भारी हात लावा बरोबर गेला गेला वातावरण.
दगडच घालून.
गेला.
ना आता.
सॉरी.
सो मंडळी, आम्ही मित्राच्या लग्नासाठी आलो आहे गावी आणि संध्याकाळी आहे त्या मित्राची हळद. पण दुपारी गरमी खूप होती आणि झोप सुद्धा लागत नव्हती. मग काय करावं असा विचार सारखा मनात येत होता. मग काय, आम्ही ठरवलं नदीवर जायचं आणि मस्तपैकी आंघोळी करायची. मग आम्ही नदीवर जायला निघालो. आमच्याकडे होत्या दोन बाईक आणि आम्ही होतो सहा जण. मग काय, बसलो की ट्रिपल सीट आणि चाललो नदीकडे. ज्या नदीवर जाणार त्या नदीचं नाव आहे मुचकुंदी नदी आणि ही आहे राजापूर तालुक्यातील सर्वात मोठी नदी. मध्येच माहीत पडलं की एका मित्राने त्याच्या मित्रांना नदीवर मासे पकडण्यासाठी बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण खुश झालो, कारण आम्हाला खायला मिळणार होते नदीतले मासे. नदीवर गेल्यानंतर नदीचं रूप बघून खूप मस्त आणि भारी वाटले. पाण्याचा फ्लो बघा केवढा असतो. इथे बघा बॅग कुठे अडकले. एवढं पाणी या नदीच्या परिसरात भरतं. बघा तुम्ही, एवढं मोठं पूर्ण तुडुंब भरणारी नदी मुचकुंद नदी. मुचकुंदी नदीच्या परिसरामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपण या परिसरामध्ये मासे पकडणार आहोत. तो व्हिडिओ आता आपण बघणार आहात. हे बघा किती स्वच्छ आणि सुंदर पाणी असं दिसतंय.
उचलून घेऊन जा तिला.
केवढं मोठं झाड आहे बघा.
नदीवर पोचल्यानंतर मी नदीत कॅमेरा टाकला आणि नदीतील माशांचे व्हिडिओ काढू लागलो. जर तुम्हाला माशांसोबतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
मरळ
त्यानंतर आम्हाला सापडला एक मोठा मरळ मासा. मग काय, पकडला की त्याला सोडतोय वय.
चल बाहेर चल, बाहेर चल. हा नको धुवू नको.
याच्यासाठी मूतखड्यासाठी डोक्यातला खडा वापरतात.
आता काढूया काय?
लहान आहे जरा, मोठा पाहिजे जरा.
नको.
बिग फिश
त्याला सोड ना जमिनीवर.
निघेल ते
नको निघलतो.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
बुलबुलीत असतो तो.
हा साप मासा
केवढा मोठा मासा आहे बघा. हे काय म्हणतात त्याला?
मरळ.
मरळ मासा.
सॉरी. सी गाईज, आम्ही सर्वजण इथे fishing करत आहोत.
धर हे राहा दे.
विशाल करून आमचा एक फ्रेंड आहे, तर त्याच्या इथे त्याच्या गावी आलो ॲक्च्युली आम्ही आणि त्यांची ही नदी आहे. तर हे सर्व अशा प्रकारे आम्ही पाणी वगैरे अडवून असे मच्छी गोळा केली आहे आणि आता सर्वजण पकडायचे काम करतायत. हा बघा बालदे.
आता आम्ही जाणार सोन्याच्या घरी शिजवणार.
आता ह्यांना मस्तपैकी चटणी मीठ लावून ठेवणार आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मुंबईला घेऊन जाणार. सी the व्ह्यू.
बंद कर, वरचं बंद कर, वरचं बटन.
हे
पकडलेल्या माशासोबत आम्ही काही फोटो काढले आणि नंतर गेलो आंघोळी करायला. आंघोळी करताना मस्त आमची कॉमेडी चालली होती. विशाल, तुझा डायलॉग.
सांगितलं
ही आहे मुचकुंद नदी आणि इथं आम्ही आंघोळी करतोय.
हा काय हम्म. आता घालशील परत.
ही आहे सुप्रिया, हा आहे राजा. भिजवा यार. सरिता चालू कर, भिजवायला तिला.
हे नाही यार,
ये ना आता.
भिजवली नको कापू नको.
केस नको बोलू.
One two
तू श्वास घेतला असशील. दाखव कसा आला.
काय आला काय नाही बकवास.
हे दाखव ना.
संतूरच्या संतूरची मम्मी बघितली.
संतूर पण आलाय.
चल चल लवकर लवकर लवकर.
अरे काय ते टाकते.
चला मध्येच तिथे संतूरची मम्मी आणि संतूरचे पप्पा हा विषय निघाला. त्यावर आम्ही खूप पोट दुखेपर्यंत हसलो आणि तिथेच खूप वेळ आमची येडेचालीची कॉमेडी चालू होती.
निवांत असं कुठंतरी यावं तर गावा.
खूप मजा मस्ती अशी वेगळ्या प्रकारे चालू होती. डा डुबकी वगैरे मारायचे प्रकार चालू होते. त्यामुळे मला पकडलेल्या माशांचे व्हिडिओ बनवता आला नाही.
ए संतूरचे पप्पा
चल चल ले इसको.
वरती बटन दाबून बंद.
खूप वेळ पाण्यात भिजल्यानंतर आम्हाला आला कंटाळा आणि तशाच भिजलेल्या ओल्या कपड्यावर आम्ही घराची वाट धरली. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.